खरं तो आपणे तांडेर हरेक व्यक्तीन म धन्यवाद कूछू। आज तांडेमध्ये जर अतरा संघर्ष करताना तांडो मन काही एकलेन छोडो कोनी। मार सहकारी बाकी बी हेते, तालुका माईती बी सारी सहकार्य किदे। पण तांडे माईती अतरा सपोर्ट मळोच की अक्षरशः मार उकचनी मन काही वेदना ही वो तो छोड दो, पण तांडेर जे सपोर्ट हेतो तो अक्षरशः आनंदेर जे आसरू छ नी, वो आसरू आवच मार आंखी माई। म जे किदो ई मार वैयक्तिक स्वार्थ पुरता कोनी किदो, समाजे पुरता, तांडे पुरता, सारी बाल बच्चा राचो हो वर पुरताच किदो। आणि जना जना असे संघर्ष करेर वेळ आये तो तांडो सारी मार सोबत मन तमार आशीर्वाद दो। नक्कीच म आजी तांडे पुरता, समाजे पुरता आजी जास्त काहीतरी करन दकाळ्यू। तांडे माईती अनिल भाऊ, संजू भाऊ, प्रकाश भाऊ हेन हे खूपच सहकार्य केले आपणेन। बाकी जे आपणे ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळीचं म्हणून खूप आचो योगदान मळो। फक्त ईच केणूच की समाजे पुरता जत्रा जत्रा करतो आहे, वत्रा म करीव। 6 दनेर वेदना मन काहीच कोनी येते। जरी मन लाग वतरी वेदना ही है, पण 6 दनेर वेदना, समाजेर वेदना मुनान काहीच छेनी। समाजेर जो आज आरक्षण संदर्भ में अतरा हाल येरे, आपणे पाच पाच भाईबंद अक्षरशः आत्महत्या कर लीधी। तो आपण स्वतः आत्महत्या न करता जर समाजे पुरता जर आपण जर भूको तरसो रेतानी समाजेन जर न्याय मळाय पुरता जर कर्या तो उमे काही वाईट नाही। फक्त अपेक्षा हीच रेदू, तमारा आशीर्वाद ही नेहमी मार लार रेव। जय सेवालाल।
जय।